हाय सगळ्यांना. बघा आता माझे काम झालेले आहेत <laughs> आताशी. आणि तुम्हाला सांगितलं होतं त्या दिवशी की मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. काय दाखवणार आहे? साहिलचे कपडे. बघा त्यांनी काल कपडे आणलेले आहेत. काल काही ब्लॉग घेतलाच नाही, तर मी म्हटलं चला केस वगैरे ओले ओलेच आहे. आजीने पण केस धुतलेले आहेत आणि माझे केस मोकळे करायचे ओले ओलेच आहेत. तर चला कपडे दाखवते मी साहिलचे काय घेतले तर त्याला. आणि त्याचा बड्डे आहे उद्याला, तर बड्डे निमित्त त्याला मी कपडे घेतले. आणि आरचीचा आहे नऊ तारखेचा, आरचीला पण कपडे घ्यायचे आहेत. <laughs> बघा आता चला मी दाखवते तुम्हाला काय घेतलंय. तर ते बघा पिशवी आणली त्यांनी काल. काय घेतलंय? काही घेतलं नाही, पॅन्ट शर्ट घेतलाय त्यांनी.
बर्थडेला घालायला
हा आता बड्डेला घालन म्हणा तो, बड्डेला बड्डेच्या दिवशी घालणार आहे, उद्या आहे त्याचा बड्डे.
आता तसं दाखवलं.
हा बघा, पण खोलून थोडी दाखवणार आहे, खोलून नाही दाख. हे बघा हा पॅन्ट घेतलेला आहे त्यांनी आणि याच्यामध्ये शर्ट आहे. बघा खोलून दाखवते. हा बघा ह्या कलरच्या शर्ट घेतलेला आहे.
कलरचं शर्ट आहे.
कुठे आहे ते तुझ्याकडे? नाही आहे हा कलर, हा कलर नाही म्हणून. तर चला आता साहिलचा बड्डे उद्या सेलिब्रेट करायचा आहे. आणि आरचीनं पण घेतलेला आहे, काय आणलाय काय नाही, तिने पण त्याच्यासाठी गिफ्ट घेतलेला आहे आरचीने. <laughs> पण पॅकिंग व्हायची आहे तिची वाली, आता ती पॅकिंग वगैरे करन, तिला काय काय द्यायचं आहे काय नाही तर ते तिचं ते पाहत बसेल. तर चला हे माझ्याकडून कपडे झाले साहिलला. आणि आणि तो बड्डेचा ब्लॉग तुम्हाला उद्या मिळेल, उद्या नाही परवाला, उद्या शूट कर शूट करेल आणि परवाला येईल तुम्हाला. तर चला आता माझं जेवण वगैरे व्हायचं आहे. साहिलला बोलवलं आहे, साहिलला ये म्हटलं आणि त्याच्यासोबतच आता दुकानात जायचं आहे. तर बघा आता आजीने पूजा पण केलेली आहे देवाची. तर चला आता, आणि ती आजी बसलेली आहे बघा, इथून उठून ते तिथे गेली बसायला. आणि आता साहिल येते, साहिलची वाट बघत आहे आता मी. साहिल आल्यानंतर जाते. आणि तर चला काही जास्त विशेष काही नाही आहे. <laughs> काय झालं ग? चला आता मी भाजी कशाची केली तुम्हाला दाखवते आता मी काय केलं तर. तर बघा ही चवळीची शेंगा केली आहे, भात आहे आणि आंब्याची कैरी केली आहे. तर चला मी त्याचे कपडे ठेवून देते पिशवीमध्ये.
तर बघा, पिशवीमध्ये कपडे पण भरून ठेवलेले आहे. आणि बिल बघा, तुम्हाला वाटत असेल काय खोटं सांगत आहे. आणि बिल, त्याचा बिल झालेला आहे अठराशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे एकोणीसशे रुपयाचाच बिल झालं. याचे पॅन्ट शर्ट एकोणीसशे रुपयाचे झाले, दोनच हजाराचे एकशे दोन रुपयेच कमी. तर चला, याचे कपडे ठेवून देते मी आता, साईडला लावते फोन, पटकन बोलवते त्याला जेवण करायला. तर चला, येते बघा, इथे भांडे वगैरे पडलेलेच आहेत लावायचे आणि आरची लावणार आहे भांडे वगैरे. आरची करेल, बाकीचे कामं, उरलेले कामं आरची करणार आहे. आणि बघा, तुम्हाला दाखवते मी. बघा, आमच्या इकडे लाइटिंग वगैरे लावली आहे मस्त. हे बघा, दिसते का गुढीपाडव्याचं? आणि जर रात्री चालू करन तर दाखवेल. बघा, किती छान वाटते मस्त, किती छान लाइटिंग वगैरे सगळं लावलो. आता रामनवमी येत आहे, शोभायात्रा निघली, तर मस्त लाइटिंगच लाइटिंग लावलेली आहे मस्त जगमग जगमग. त्या गावची <laughs> लाइटिंग चालू केली पाहिजे ना आज, कालच लावली रात्री. तर चला, आता मी जेवण वगैरे करून घेते. चला आरची, जेवण वगैरे झालं तुझं? तर चला मित्रांनो, मंडळी, या जेवण करायला. मी पण करते आता जेवण वगैरे, भूक लागलेली आहे आता. तर चला, या जेवण करायला. ए, पाणी वगैरे आण का आरची.